ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 33व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 27व्यामधला अर्धा भाग आणि 28व्यामधला अर्धा भाग. तान समीक्ष्य कौंतेयः सर्वान बंधून अवस्थितान कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत. आपापल्या जागेवर स्थित असलेल्या त्या संपूर्ण बांधवांना पाहून ते कुंतीनंदन अर्जुन अत्यंत भीतीने ग्रस्त होऊन विषाद करीत असे म्हणाले. आता इथे कृपया आविष्ट म्हटलेलं आहे, भीतीने आणि कारुण्याने. पहा, आता एक ह्याचं भाषांतर आपण ऐकूया. त्या सर्व बांधवांना पाहून कुंतीपुत्र करुणेने अत्यंत व्याकुळ झाला आणि शोकाकुल अवस्थेत असे बोलला. पहा काय बोलला ते पुढच्या भागात आपण पाहणार आहोत. व्याख्या पाहूया. पूर्वीच्या श्लोकात अर्जुनाने ज्यांना पाहिले त्या व्यतिरिक्त बाल्हिक इत्यादी प्रपितामह, धृष्टद्युम्न, शिखंडी, सुरथ इत्यादी मेहुणे, जयद्रथ इत्यादी मेहुणे, तसेच अन्य कितीतरी आप्तेष्टांना दोन्ही सैन्यामध्ये उभे असलेले पाहिले. या स कौंतेयः कृपया परयाविष्टः या पदात स कौंतेयः म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की माता कुंतीने ज्यांना युद्ध करण्याचा आदेश दिला होता आणि माझ्याशी दोन हात करणारे कोण कोण आहेत असे मुख्य मुख्य योद्ध्यांना पाहण्यासाठी शूरपणाने म्हणून ज्यांनी भगवान श्रीकृष्णाला आपला रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा करावयास सांगितले होते तेच अर्जुन अत्यंत भयभीत होतात. पहा, तुम्ही सुद्धा तुमच्या ह्या एका ध्यानाच्या अवस्थेमध्ये जेव्हा तुमच्या मनामध्ये त्या अवकाशामध्ये, मोकळ्या अवकाशामध्ये उमटणारे जे अनुभूती आहे ते अनुभव तुमचे जे आहेत, जे संस्कार आहेत तुमच्यावर झालेले, मी मागच्या भागात सांगितलं तसं असोसिएशन सेंटर्स आहेत, अनेक प्रतिमा तुमच्या मनामध्ये त्यावेळेला फिरत असतील, अनेक विचार मनामध्ये फिरत असतील, त्या सगळ्यांच्याकडे पाहून तुम्ही निश्चितपणाने असे अर्जुनासारखे भयभीत व्हाल आणि तुमच्या मनामध्ये तुमच्याबद्दलच करुणा निर्माण होईल, लक्षात घ्यायला पाहिजे. त्या असे मुख्य मुख्य योद्ध्यांना पाहण्यासाठी शूरपणाने म्हणून ज्यांनी भगवान श्री कृष्णाला आपला रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा करावयास सांगितले होते तेच अर्जुन अत्यंत भयभीत होतात. दोन्ही सैन्यामध्ये जन्मापासूनचे आणि गुरुगृहीचे सर्व संबंधीच लोक पाहून अर्जुनाच्या मनात असा विचार आला की युद्धात या पक्षाचे लोक मरोत की त्या पक्षाचे मरत, नुकसान आमचेच होईल.
शून्यवत होत असताना आपण आपला विचार सोडायला तयार होत नाही. चांगला वाईट असा न म्हणता तो माझाच आहे म्हणून आपण पकडून घेतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपण भगवंताची आस धरत नाही, आपण जसे होतो. आणि बाललीला आपल्या त्या केव्हा संपल्या. लीला म्हणजे निर्हेतुक केलेली कृती आहे. निर्हेतुक क्रिया आणि निर्हेतुक कृती या लीला होतात, पण त्याला आसक्ती चिकटली की ते कर्म होतं, लक्षात घ्या. आणि मग ते बंधनकारकच होणार. पण आपण लीला करायच्या केव्हा सोडून दिलेली आहेत. आपण मनामध्ये संकल्पाने कामना करत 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 इथेपर्यंत आलेलो आहोत, लक्षात घ्या. आणि मग ते सगळे बंधनकारक होतं, बांधतं ते आपल्याला, लक्षात घ्या. ते कर्म ते जळून जात नाही, ते जळण्याची प्रक्रियाच होत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. तर या युद्धात या पक्षाचे लोक मरोत की त्या पक्षाचे मरोत, नुकसान आमचेच होईल, कुल तर आमचेच नष्ट होईल, आमचेच संबंधी मारले जातील असा विचार आल्याने अर्जुनाची युद्धाविषयी इच्छा नाहीशी झाली आणि अंतःकरणात भीती निर्माण झाली. या भीतीलाच भगवंतांनी पुढे अध्याय दुसरा श्लोक दुसरा आणि तिसरामध्ये कश्मलम तसेच हृदय दौर्बल्यम म्हटले आहे. आणि अर्जुनाने म्हणजे अध्याय दुसरा श्लोक 7 मध्ये कार्पण्य दोषो पहत स्वभावः म्हणून त्या भगवंतांनी जे दोष दिलेले आहेत त्यांना त्याचा स्वीकारही केलेला आहे. ते तर त्यांना क्लैंब्यसुद्धा म्हणतील नंतर पुढे बघा. अर्जुन भीतीने ग्रासले गेले आहेत, कृपया आविष्ट, कृपया करुणेने आविष्ट झालेले आहेत ते, त्यांच्या भोवतीने ते आवरण तयार झालेलं आहे पूर्णपणे. यावरून सिद्ध होते की ही भीती किंवा ही कृपा ही पूर्वी नव्हती, लक्षात घ्या, तर ती नवीन निर्माण झाली आहे. म्हणून हा आगंतुक दोष आहे. आगंतुक असल्याकारणाने हा राहणार नाही, परंतु शूरवीरता अर्जुनामध्ये स्वाभाविक आहे म्हणून ती तर राहणारच. न दैन्यम न पलायनम ही त्यांची प्रतिज्ञा एका क्षत्रियाला शोभेल अशी. अत्यंत अभ्यासू आणि खूप सराव केलेले असे अर्जुन आहेत आणि साक्षात शंभू महादेवापर्यंत, शिवशंकरापर्यंत गुरूंचं सानिध्य आणि त्यांच्याकडून त्यांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे, लक्षात घ्या. अत्यंत भीती म्हणजे काय आहे? कोणत्याही कारणावाचून निंदा, तिरस्कार, अपमान करणारे, दुःख देणारे, वैरभाव ठेवणारे, नाश करण्याचा प्रयत्न करणारे दुर्योधन, दुःशासन, शकुनी इत्यादींना आपल्यासमोर युद्धाविषयी सज्ज असलेले पाहूनसुद्धा त्यांना मारण्याचा विचार न होणे, त्यांचा नाश करण्याविषयी प्रयत्न न करणे हा अत्यंत भीतीरूप दोष आहे. पहा, म्हणजे थोडक्यामध्ये इतर वेळी युद्धाभूमीत येण्यापूर्वीच त्यांना हे झालं असतं आणि त्यांनी आधीच पलायन केलं असतं, किंवा युद्धापासून जसं बलराम बाजूला राहिले मनानी तसे राहिले असते तर विषय नव्हता. हे सगळी तयारी करून आले तिथे. समोर शत्रूचं सैन्य दिसतंय, मागे आपलं सैन्य दिसतंय, आता दोन्ही बाजूनी युद्धाचे शंख फुंकले गेलेत आणि आता हे म्हणतात मी युद्ध करणार नाही.
ही भीती आहे. ही जी कृपया असं होणं हे आहे, हे अत्यंत दोषपूर्ण आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी अर्जुनाला या दोषाने अशा प्रकारे घेरले आहे की जे अर्जुनाधिकांचे अनिष्ट करू इच्छिणारे आणि वेळोवेळी अनिष्ट करण्याचा प्रयत्न करणारे आहेत त्या अधर्मी व पापी लोकांविषयी सुद्धा अर्जुनाला करुणा येत आहे, जी अनाठाई आहे. gita adhyaypahilashlok 35 ते 46 पुढे येणार आहे ते विषय. आणि ते क्षत्रियाच्या कर्तव्यरूपी आपल्या क्षात्रधर्मापासून परावृत्त होऊ पाहत आहेत. तुझं तिथे आत्ता कर्तव्य काय आहे? आपण परीक्षेला गेलोय, बसलोय, आपल्यासमोर उत्तरपत्रिका प्रश्नपत्रिका आलेली आहे आणि उत्तर न लिहिता मी म्हणतो मी पळून जातो आत्ता. बाकीचे जर नापास झाले तर काय होणार, किंवा माझ्यापेक्षा त्यांना कमी मार्क पडले आणि मला जास्त मार्क पडले तर त्यांच्यावर अन्याय होईल. अशा प्रकारची भूमिका घेणार तुम्ही, हास्यास्पद आहे ना. तुमचं तुम्हालाच ते ऐकताना हसू आलं असेल, पण अर्जुनाची अशी अवस्था झाली होती. आणि हा अर्जुन कोण आहे? कुंतीपुत्र नाही, तुम्ही आहात, मी आहे. क्षत्रियाच्या कर्तव्यरूपी आपल्या क्षात्रधर्मापासून परावृत्त होऊ पाहत आहे. पहा, विषदन्निमब्रवीत. युद्धाचा परिणाम म्हणून कुटुंबाची किंवा कुलाची, देशाची कोणती अवस्था होईल या विचाराने अर्जुन अत्यंत दुःखी होत आहेत आणि त्या अवस्थेत ते काय म्हणतात याचे वर्णन पुढील श्लोकांच्या मधून केलेले आहे. आता त्यांचं ते विषाद करतायत, लक्षात घ्या. अर्जुन या ठिकाणी विषाद करीत ते म्हणतात हे की आता ते पुढचे सगळ्या गोष्टी म्हणतात. विषादचा अर्थ काय आहे? एखादी गोष्ट हे करणं योग्य नाही अशा प्रकारची भावना त्यांच्या मनाने घेतली आणि ते आपण किती सात्विक आहोत. खरं म्हणजे हा दोष आहे. या पहिल्याच अध्यायामध्ये तुम्हाला हा धक्का बसणार आहे की हा दोष आहे आणि ते भगवंताला शिकवतील, बघा मी कसं शहाणपणाचं सगळं बोलतोय, आता आपण नको करायला हे युद्ध. असं एक काही गमतीशीर संवाद अर्जुन भगवंताशी आता पुढे करणार आहेत. आपणही अशा पद्धतीच्या गोष्टी करत असतो अज्ञानापोटी. आपण पुढच्या भागाकडे जाऊया. ओम परमात्मने नमः.